आगामी येणारे सण व धार्मिक कार्यक्रमाच्या अनुषंगाने वैजापूर पोलीस ठाणे येथे मंगळवारी दुपारी शांतता कमिटीची बैठक पार पडली. या बैठकीत वैजापूर शहरातील विविध समस्यांबाबत देखील चर्चा झाली, ज्यामध्ये B S N L office परिसर, जिल्हा परिषद शाळेच्या मैदानावर नशेखोरांचा झालेला अड्डा, भैरवनाथ मंदिराजवळ गांजाचे सेवन करणाऱ्यांचा भाविकांना होणारा त्रास, वाहतुकीची अडचण अशा विविध समस्या नागरिकांनी मांडल्या. या सर्व समस्येवर आपण नक्कीच काम करून सोडवण्याचा प्रयत्न करू, असे प्रसंगी निरीक्षक सत्यजित ताईतवाले यांनी प्रसंगी व्यक्त केले. तर नशेखोर तुम्हाला यापुढे त्रास देणार नाही, त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल, असेही त्यांनी नागरिकांना आश्वासन दिले. यावेळी उपविभागीय अधिकारी भागवत फुंदे यांनी प्राणी संरक्षण कायद्याबाबत देखील माहिती दिली. तर गोविंद जातीच्या जनावरांची कत्तल करू नये, गोसेवकांनी देखील गाड्या पकडून तोडफोड करू नये, याबाबत पोलिसांना माहिती द्यावी, पोलीस नक्कीच कारवाई करतील, असे विधान प्रसंगी फुंदे यांनी केले.
करतो मी. आपण सर्व इथं मोठ्या संख्येने हजर झालात. आजच्या शांतता कमिटीचे अध्यक्ष माननीय फुंदे साहेब, इथं हजर असलेले सर्व प्रतिष्ठित नागरिक, महिला कमिटी, तसेच सर्व वैजापूर शहरवासी. पहिले सर्वप्रथम मी माझा परिचय करून देतो. माझं नाव सत्यजित ताईतवाले, पोलीस निरीक्षक. आता दोनच दिवस झाले मला नुकताच पदभार घेऊन. याच्या आधी मी जिल्ह्यामध्ये चार ठिकाणी इंटर्नशिप केलेली आहे, त्यामुळे मला अनुभव आहे. तसंच वैजापूर तालुक्यामधील देखील अनुभव चांगलाच आहे, कारण शिवूरमध्ये देखील मी दीड वर्ष काम केलेलं आहे. आता आपण सर्वांनी ज्या सूचना सांगितल्या शंभर टक्के मी त्या रजिस्टरवरती लिहून घेतलेल्या आहेत आणि मी त्याचं पालन करण्याचा प्रयत्न शंभर टक्के करेल. परंतु यासाठी मला तुमची देखील मदतीची आवश्यकता आहे. कारण यामुळे सांगतो, आता गंगापूरमध्ये तुम्ही माझ्या कामाबद्दल विचारू शकता. नुकतंच मी गंगापूरसुद्धा एक वर्ष गेलेलं आहे. ट्रॅफिक असेल किंवा तुम्ही जे मला सांगितलं आंबेडकर चौकातली ट्रॅफिक, सब्जी मंडीतली ट्रॅफिक, तसंच मार्केट रात्री बंद करणं, डीजे वाजू न देणं. आता मला पण वाटतं डीजे वाजू न देणं, पण काय होतं, सण जो असतो हा प्रत्येक जातीतला एखादा सण साजरा करताना एकाने लावला तो म्हणतो त्यांचा डीजे वाजला तर आमचा पण वाजू द्या. तर मला वाटतं जर मी सुरुवातीपासूनच डीजे वाजून नाही दिला, यासाठी मला तुमची म्हणजे मदतीची खूप गरज आहे. जेणेकरून एकाने जर एका एखाद्याच्या सणामध्ये जर एखाद्याने एखाद्या जातीमध्ये त्यांच्या याच्यामध्ये जर नाही वाजवला तर दुसऱ्यामध्ये मला देखील सांगता येईल की यांच्या याच्यामध्ये आता आंबेडकर जयंती असेल, गणेश चतुर्थी असेल, याची जबाबदारी आमची देखील आहे, परंतु तुमची देखील तेवढी जबाबदारी आहे. कारण गावातले तुम्ही प्रतिष्ठित नागरिक आहात. जय हो पिक्चर पाहिला असेल तुम्ही, तसं एक दहा जणांना सांगतो, तसं माझी इच्छा आहे तुम्ही देखील तुमचं या जे मी आता सूचना करतोय या तुम्ही देखील तिथं गावामध्ये आपण पोहोचाव अशी मी अपेक्षा बाळगतो. तसं तुम्ही जे आणखीन सांगितलं शा वैजापूर तालुका, आता मला पूर्ण एवढा छोट्या छोट्या गल्ल्या माहीत नाहीत, परंतु जसे सरांनी सांगितलं, आपण सगळ्यांनी बऱ्याच लोकांनी मला सूचना सांगितल्या, दारू गांजा हे कुठं कुठं पितात, मी आता दुसरा दिवस असल्यामुळे मला आता सध्या मला स्टाफची माहिती घेणं, फिरायला मला थोडा वेळ द्या. मी नक्कीच तुम्हाला आश्वासन देतो, हे गांजा विंजा पिणारे तुम्हाला लोक भेटणार नाहीत. गंगापूरला देखील मी गंगापूरला असेच ते मुक्तानंद कॉलेज असेल, त्या कॉलेजमध्ये देखील मी स्वतः सगळ्या कॉलेजमध्ये मी व्हिजिट केली. कोणी म्हणजे मी स्वतः स्टुडंट म्हणून गेलेलो आहे कॉलेजमध्ये, तुमच्या माहितीच तो तुम्ही विचारू शकता. इथं कॅफे होतं, गंगापूर तालुक्यामध्ये कॅफे होते, दोन कॅफे मी बंद केले, त्याला कंपार्टमेंट केलेले होते. आता कंपार्टमेंटमध्ये एका तासाचे दोनशे रुपये तीनशे रुपये घ्यायचे. मी ते कंपार्टमेंट सुद्धा काढून घेतलं, कॉफी पूर्ण ओपन ठेवलं, जेणेकरून तिथे कॉलेजच्या पोरी जाऊन शिक्षणाकडे त्यांचं लक्ष न देता इकडं वाम मार्गाला लागायला नको, त्याकरता मी ते देखील एक सुधारणा केली होती. त्याच्यानंतर आता कसं आहे, काही गोष्टी मी तुम्ही वैयक्तिक मला माझा नंबर आहे तर फोन नाही उचलला, फोन कंटिन्यू चालू असतात, मला व्हॉट्सअप मेसेज करा, मी शंभर टक्के जेवढी माझ्याकडून होईल तेवढी मी नक्की मदत करेल. पहिले मला शहर माहिती होऊन द्या एकदा, मला आणखीन गावाला भेटी द्यायच्या आहेत, तुमच्या अपेक्षा आहेत. कारण काय आहे, एकाकी सर्व गोष्टी लगेच सुधारणा होणार नाही, त्याला काही वेळ लागेल. आणि मी तुम्हाला आश्वासन देतोय, साहेब देखील आहेत, साहेबाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो. मी जेवढं सुधारणा करण्याचा प्रयत्न करेल तर तेवढं तुम म्हणजे तुम्हाला देखील शंभर टक्के समोर दिसेलच काम, कारण काम हे बोलण्यापेक्षा कृतीतून चांगलं दिसेल तुम्हाला. आणि आता राहिला आगामी जो बकरी ईदचा जो महोत्सव आहे, यासाठी तुम्हाला वैजापूर पोलीस स्टेशनतर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मागील पाच वर्षात तसं शांततेत सण पार पडलेला आहे, तर मी अपेक्षा बाळगतो यावेळेस देखील तुम्ही शांततेतच सण पार पाडाल. आणि खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.